आत्मा नमस्ते सर्वांना. ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी आपण छान शक्तिपात झालेला आहे आपला.
आत्मा नमस्ते.
तर अं, या शक्तिपातामध्ये कोणाला काय कोणाला काय, ज्याला त्याला आपला आपला प्रसाद मिळालेला आहे या ब्रह्मांडाचा, हो ना? तर कोणाला काय वाटलं जरा सांगूया. तर बोला ज्योतिताई, काय वाटलं तुम्हाला?
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
हा, माझा जेव्हा तो शक्तिपात सुरू होता ना मॅडम, मला असं जाणवत होतं की वरतून एक प्रकारची ऊर्जा माझ्यामध्ये येत आहे. अं, मग ती पूर्ण नाही का माझ्या सहस्त्र सहस्त्रकार चक्र, आज्ञा चक्र, मग तिथून हळूहळू तो प्रकाश खाली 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 पूर्ण चालला आहे असं वाटत होतं. पण एक हृदय चक्रापर्यंत आल्यानंतर आपल्या तिथून मग थोडंसं असं कमी प्रमाणात खाली सरकत आहे असं वाटत होतं. एवढाच मला अनुभव आला मॅडम.
खूप छान, खूप मस्त.
Thank you. Thank you.
Thank you, thank you Jyoti, thank you. बोला रेखाताई ठोंबरे. अचानकच मॅडम कोणाचंही नाव घेतात हा ना?
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
खूप छान अनुभव होता. सहस्र चक्रावरून असं खूप प्रकाश, ऊर्जा एकदम ओतत होतं कोणतरी असं वाटत होतं पूर्ण. आणि एकदम हृदयाच्या इथे येऊन जास्तच जास्तच हे व्हायला लागलं मला एकदम. खूप छान, खूप छान. पूर्ण अजून पण हेवी वाटतंय मला, एकदम असं जडजड वाटतंय. खूप छान.
होईल होईल. Thank you. थोड्या वेळामध्ये अगदी रिलीफ होऊन जाईल आणि आपण आशीर्वाद देऊया आता इतरांना, तेव्हा आणखी एनर्जी निघून जाईल. ओके, छान वाटेल. Thank you Rekha, खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
कोणाला शेअरिंग करायचा हात वर करूया. स्वयंप्रभा.
आत्मा नमस्ते मॅम. म्हणजे सुरुवातीला म्युझिक चालू होतं सुरुवातीला म्युझिक चालू होतं ना, तेव्हा असं इथे मॅग्नेट सारखं कोणतरी आज्ञाचक्र तिथे हे करतंय असं वाटत होतं.
आत्मा नमस्ते.
आणि नंतर शक्तिपात घेताना असे डोळे म्हणजे आता शब्दात नाही व्यक्त करू शकत. आणि अजून एकदम हलकं, मागच्या शक्तिपाताच्या वेळेस जड वाटत होतं, या शक्तिपात झाल्यानंतर खूप हलकं वाटत होतं. आणि मध्येच नंतर थोडं डोकं दुखलं, पण आता ते एकदम नीट झालं.
खूप मस्त, खूप छान. येस, हो बोला बोला छायाताई.
ताई मला बोलायचं आहे. हा, मला मेडिटेशन चालू होतं की नाही आधी, ते त्यावेळेस अ, खूप चांगलं मेडिटेशन ध्यान झालं आणि नंतर जेव्हा तुम्ही शक्तिपात घेत होते तेव्हा थोडा जीव घाबरल्यासारखं वाटलं आणि हातात मुंग्या येत होत्या दोन्ही हातात.
हम्म, येस, होत असतं, बरोबर आहे.
हा.
एखाद्या वेळेस घाबरल्यासारखं एनर्जी थोडीशी जास्त अ, असते, त्यामुळे आपल्या शरीराला सवय नाहीये अजून, होऊ शकते थोडंसं. आता नॉर्मल आहात?
हो, आता नॉर्मल आहे.
ओके, छान छान. हातामधून मुंग्या वगैरे येतात. बोला. Thank you. तुमच्या बॅकग्राऊंडला आवाज. Thank you. अ, बोला किरण.
मला ते आत्मा नमस्ते मॅडम. मला सुरुवातीला जेव्हा तुम्ही मेडिटेशन सुरू केलं तेव्हा खूप असं हातापायाला मुंग्या आल्या होत्या, डोकं जड आलेलं होतं, सहस्त्रकार याच्यावर चक्रावर खूप जड जड वाटत होतं. आणि मग आवाज येत आहे का मॅडम माझा?
एकदम येत आहे, फक्त जरा हसून बोला.
खूप मुंग्या आल्या होत्या माझ्या हातापायाला आणि डोकं असं खूप जड झालेलं होतं, असं काहीतरी म्हणजे सांगता नाही येत मला, पण खूप जड वाटत होतं. आता म्हणजे असं डोक्यावर काहीतरी आहे अशासारखं वाटत होतं.
छान, छान.
छान अनुभव आला पण.
मस्त मस्त, छान छान. येस, एवढं काय माहितीये का, जरा हास्य आणूया. हो, हास्य आणूया, ते हास्य खूप महत्वाचं आहे. Thank you Kiran, thank you. Seema नाही, सीमाचा नाही झाला आज. ओके, एक मिनिट. स्मिता होत्या, स्मिता गेल्या का? त्यांनी सीमा म्हणून बसल्या होत्या. अं, एक मिनिट. सविता ताई.
आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते.
हा, जेव्हा तुम्ही शक्तिपात सुरू केला ना, म्युझिक चालू झालं, त्यावेळेस अक्षरशः आज्ञाचक्रामध्ये खूप लख्ख प्रकाश पडला. डोकं थोडंसं जड झालं, हातापायाला मुंग्या आल्या आणि असं पोटात गोळा आल्यावानी झालं. आणि नंतर जसं जसं वेळ झाला गेला ना, संपत संपत आला, तसं तसं खूप छान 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 खूप छान झालं. आता हातापायाच्या मुंग्या गेल्या, पोटातला गोळा गेला आणि आज्ञाचक्रामधला प्रकाश पण नॉर्मलला आला.
वाव, खूप
आणि खूप हलकं कसं वाटतंय आता. आणि मॅम एक सांगू, जेव्हा मी तुम्हाला सुरुवातीला बोलली मला जेवण जात नव्हतं, काल अक्षरशः मी दीड चपाती खाल्ली, म्हणजे आता जेवणाला फरक पडला मला, खरंच खूप फरक पडला खूप.
छान.
पंधरा दिवसापूर्वीची सविता आणि आजची सविता माझी मला चेंज वाटते माझ्या स्वतःमध्ये. खूप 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 धन्यवाद.
Thank you. नक्कीच, मी तर तेच म्हटलं की नक्कीच आणखी आणखी पंधरा दिवसाची सविता तर खूप वेगळी असणार आहे, काळजी करू नका. Okay,
Thank you.
Yogita ताई.
हॅलो मॅडम, नमस्ते.
आत्मा
आत्मा नमस्ते मॅडम. माझ्या पण अंगात खूप मुंग्या, असं कोणतरी असं करंट गेल्यासारखं वाटत, तो खूप छान वाटलं. मी आठ दोन चार पाच दिवस झाले, पण मला इतकं मला म्हणजे चिडचिड व्हायची, आता सगळं बंद झालं, एकदम नॉर्मल, इतकं आनंदी आनंद वातावरण आहे मॅडम.
खूप छान. आणि बाकीचे ना हळूहळू थांबतील योगिता ताई.
आणि
हा,
हो हो.
प्रणवचंच तेवढी काळजी, बाकीचं काही नाही. तेच वाटतं.
हां, तब्येत हं.
हो, हो.
हं, हं. नक्कीच. Don't worry.
पण खूप छान वाटतं इतकं, म्हणजे मला असं वाटलं मी लई भाग्याची का मी तुमच्या याच्यामध्ये आले. भारती ताईचे आभार, तुमचे आभार. <chuckles>
खरं आहे. खूप छान.
खरं.
धन्यवाद.
खूप छान. धन्यवाद, धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
कल्पना ताई. आत्मा नमस्ते. माईक सुरू करा. <laughs>
हां, आता आता म्हणजे चालू केला.
हां.
छान मॅडम. ज्यावेळेस आपली म्युझिक सुरू झाली, बासरीची धून सुरू झाली, तेव्हापासून जे माझे डोळे बंद होते, खूप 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 मला तेव्हापासूनच चांगलं वाटत होतं. अक्षरशः म्हणजे माझ्या प्रत्येक पार्टला करंट म्हणतो ना आपण, एक असे झटके मारत होते पायाला, कमरेला तेव्हापासूनच. आणि ज्या ज्यावेळेस तुम्ही शक्तिपात देणार होतात मला, त्याच्या दोन किंवा तीन मिनिटं आधी, म्हणजे माझं नाव अनाऊन्स घ्यायच्या आधी मला दत्तगुरूंनी खूप छान दर्शन दिलं. म्हणजे अक्षरशः अ, मला पूर्ण त्यांची प्रतिमा दिसली माझ्या डोळ्यांसमोर. मग त्याच्यानंतर तुम्ही मला अनाऊन्स केले की कल्पना म्हणून. मग असं म्हणजे जास्त नाही जाणवलं मला, पण असं हातामध्ये गरमाहट झाली आणि पूर्ण बॉडी अशी गरम झाल्यासारखं वाटलं, एवढंच फील झालं मला. <chuckles> पण छान वाटलं, खूप छान, मस्त.
खूप मस्त, खूप मस्त. Thank you. अगदी मनापासून धन्यवाद. सांगा.
हा मॅडम, जेव्हा माझा शक्तिपात सुरू होता ना, मला ती ऊर्जा तर जाणवली, पण काय झालं माहितीये का, अचानक आज मला मी स्वामींच्या केंद्रात नेहमीच जाते, मग तशीच मी मला जसं काही मी स्वामींच्या केंद्रात गेलीये आणि स्वामींकडनं आशीर्वाद मागतीये, आणि अचानक स्वामींचे मला ते शब्द ऐकू आले की भयू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. ते ऐकून मला एकदम असा अंगावर शहाराच आला, असं काहीतरी वेगळंच फील झालं. मला हे शेअर करायचं होतं म्हणून मॅडम मी पुन्हा हे केलं. हा खूप छान अनुभव आला madam. Thank you madam, thank you.
बघा, ब्रह्मांडीय ऊर्जा काय आहे? आपण काय करतो, आपल्या गुरूंच्या स्वरूपात बघतो. यस, गुरु गुरुकडून येणारी ऊर्जा एक या ब्रह्मांडामध्ये गुरुची ऊर्जा आहे. गुरु सुद्धा ब्रह्मांडामध्ये आहे. आपण त्यांना तर ऊर्जा तुम्ही ज्या स्वरूपात बघता त्या स्वरूपात बघा. तुम्ही ज्या गुरुला, म्हणून तर आपण पहिले प्रार्थना करतो आपल्या गुरूंना, सद्गुरूंना, आपल्या देवी देवतांना, तुम्ही ज्याला आराध्य मानता त्या माध्यमातून ऊर्जा घ्या, तेवढा तो भाव ठेवा. काही नाही आहे वेगळं, काहीच नाही आहे. खूप सुंदर आहे सगळं, कारण विश्वामधली ऊर्जाच एक आहे.
खूप छान. नाही नाही, खरंच खूप छान अनुभव आला मॅडम.
आणि मग ज्योती ज्योतिताईंनी शेवटी घेतला निर्णय ग्रँड मास्टरला याचा.
Thank you.
हो ना?
हो, मी सांगू की नको की हे विचार करत होते मॅडम. आणि ते ग्रँड मास्टरचं पण मॅडम माझं तसंच झालं. तुम्ही मला म्हणत होत्या जॉईन करा जॉईन करा, पण काय कुणास ठाऊक एका क्षणी नाही का असं वाटलं की नाही मी आता करायलाच पाहिजे जॉईन पुन्हा. मग तेव्हा मीच निर्णय घेतला शेवटी. खूप वेळाने घेतला पण घेतला मॅडम.
ज्योतीने खूप उशिरा निर्णय घेतला, पण माहिती आहे बॅच सुरू झाल्यानंतर मॅडम मी उद्यापासून जॉईन करते. ओके, या.
<laughs>
Thank you, thank you.
Thank you ma'am.
मॅडम, मला सारखंच तुमच्याकडून शक्तिपात मिळतंय.
<laughs> खूप खूप धन्यवाद.
कधी कधी
या नव्या प्रवासामध्ये तुमचं खूप स्वागत. काही लोकांचा सेकंड डिग्रीचा, काही लोकांचा ग्रँड मास्टरचा शक्तिपात झाला आहे. अ, किरणताई, व्हिडिओ बंद करा किंवा मग एका जागेवर बसा. हं.
वाटलं हाताला थंड हात असं झालेलं दोन्ही पण, आणि पायाला पण चांगली ऊर्जा बसली, म्हणजे पायात पण असं काहीतरी थंडावा अ, जाणवत होता.
बोला. हा. हं.
आणि मगाशी जो मिळाला तो शक्तिपात असा होता की प्रकाश सगळा असा वेगवेगळ्या कलरचे प्रकाश अ, सगळे येत होते तेवढं, आणि शांत वाटलं.
छान.
आणि आता त्याच्यापेक्षा जास्त शांत वाटलं.
येस.
खूप छान. Thank you madam.
खूप Thank you, thank you. <laughs> दादा, हा मठापती, मठपती दादा बोला.
बट काय मॅडम, ते हात हात जड पडले होते दोन्ही आणि अं, छातीत धडधड करत होतो थोडं.
हं.
पण त्यावेळेस थोडा प्रॉब्लेम झाला की दोन वेळेस मला कॉल आले, त्याच्यावरती डिस्टर्ब झालो थोडं मी.
हं.
म्हणजे रिंग वाजली दोनदा, एक दोनदा कट केली, पण पुन्हा ते रिंग वाजल्यामुळे थोडं डिस्कंटिन्यू झालं थोडं ते.
हं. पण नाही, शक्तिपात छान झाला, काही टेन्शन नाही. ओके.
ठीक आहे, ओके.
मस्त, खूप छान, खूप छान. Thank you दादा, thank you, खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, thank you, खूप खूप धन्यवाद. करूया हा. आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा आत्मा नमस्ते.
नमस्ते. नमस्ते.
Thank you.
आत्मा नमस्ते.
चला.